ए भैया, काय झालं?
कशाच?
वेब सिरीजच.
जायचं आहे की उद्या.
तर इथं आमचं उद्या वेब सिरीज होती, त्याच्यासाठी माईक चेकिंग चालू होतं आमचं. तर भैया मी माईक चेक करत होतो की बाबा आवाज कसा येतो, क्लिअर येतोय का. पहिल्यांदाच माईक वापरत होतो, त्यामुळं बघत होतो की त्याची कशी सिस्टम आहे, काय आहे ते.
तर मित्रांनो, आता आमचं ब्रेक झालेला आहे शूटचा, तर आम्ही आलेलो आहे जेवायला.
तीस मिनिटाचा अर्धा तासाचा.
तर एवढे भाजीचे प्रकार आले तिथं, मम्माने तर एवढं आणले, काय सांगायला नको. काय खाऊ मला तर काय कळत नाहीये काय खाऊ.
काय खाऊ नको राहिलेलं तू.
होय, घरी तुला येतो ना.
आम्ही आहे की.
ती शेंगा तर खूप छान आहेत. कशाचे आहेत सांग जरा.
तुरीच्या.
त्याला काय करून आणलंस तू?
उकडून आणलेत.
कशात?
पाण्यात.
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
तर ह्याच्या मधनं चालू आहे काय? तर सगळ्याचा ब्रेक झालाय शूटचा, तर ह्याचा आता चालू झालाय. बोल्या, काय म्हणतोय रिहान?
कारला खायला.
डायरेक्ट कारलंच होय.
तसं नसतं रे, पहिला पोटोबा मग येतो बा.
बर.
असं असते.
मगाशीच त्यानं की.
अनुप काय खातोय? ए, मुस मुस.
बापू.
चौका झाला बाबा आजपासून तू.
तर चला, मी एकटी राहील, मी पण खाऊन घेते, पण मला खरंच काय कळत नाही काय खाऊ.
भैया तिकडे तोंड करून बसलाय.
भैया, काय म्हणता मग, काय म्हणताय?
व्हिडिओ.
काय नाही.
आम्ही बसलोय रानात जेवायला, तुम्ही तर कधी बसला सर? नाही नाही, आम्ही नाही बसलो कधी, आम्ही चंद्रावर बसलोय.
हो तू मग आता व्हिडिओ माणसं आहे ती मित्रांनी नीट बघा, खाऊन खादडू खाऊन बसलोय आणि म्हणते यासाठी थांबलोय.
रुपयासाठी थांबलोय मी.
खावा भजी. आलं आलं इकडं पण आलं पार्सल. हे दे इकडं. थांबा, काय आहे माझ्या- माझ्यासारखं आहे का माझ्या लेवलचं खायला?
दोन गाड्या झाल्या.
भजी येत नाही तर.
भात झाले, एकच घ्या.
किती प्रेम आहे मित्रावर. खावा का?
गरम गरम भजी. भजी वडापाव नव्हते काय? वडापाव.
अगं भजी त्याला उडून आणले ते.
कसं उठवलं?
ओ काका काका काका, पोरगा आलं.
काकाच्या ऐवजी काकू झाली.
काकाचं पोरगा आलं, फुटून का लागलं?
<laughs> जर भजी एकदम मस्त आणले ते. जरा हळू खावा, गरम गरम खाऊ नका, गरम झाला खावा.
पैसे फेटले रुपये दादा.
हे बघा आणि हे बघा.
आपल्याला मेन कॅरेक्टरला
काय
ऍक्टर.
बोलत असतो.
ए पप्पा, ही बघ, ही बघित नाही पप्पा आपण डॅडी डॅडी.
फ्रँकली लावलंय आपलं घर बा रुपया. त्याने उडीची टाकली. ए खावा की शेंगा रे.
बरं तीच पंच होती गादी वेळ आत गेला असता.
हा, झोप लागा आहे मला गादी झोप.
पंच गादी होती ती.
ते पण भारी वाटतंय ना रुपया. रुपया आपल्या घरात बी तसंच केलंय सेम मी सगळं तिकडं.
ठरलं का? कितीला कितीला ठरलं घर?
काय तुझं कुठं विषय आहे?
ती पहिलं ग.
नवीन घरात आता चाललोय आम्ही.
अहो ती पंच्याहत्तरच्या खाली तर गौरा उचला नाही. आपली कॅपॅसिटी आहे का एवढे? साठ एकसष्ट बासष्ट ठीक आहे की अजून.
कुठलं घर? कुठलं?
दहा लाख एक्स्ट्रा वाढतात, दहा बारा लाख.
येतो मी.
ए चला उद्या, हे उद्या उद्या
हे का आहे घर?
होय, आत्ता जाऊ चल.
बसा उद्या नक्की का?
जर का तुम्हाला असेच ब्लॉग बघायचे असतील आमचे वेब सिरीजला गेल्यानंतर केलेली धमाल मस्ती, तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील का. धन्यवाद.